घटस्थापना करायची आहे, पण त्याची विधिवत माहिती नाही म्हणून अडून राहू नका. अश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्र सुरू होते. यंदा 3 ऑक्टोबर रोजी नवरात्रीस प्रारंभ होत आहे. नवरात्रीनिमित्त अनेक घरात घटस्थापना करण्याचा कुळाचार आहे. अनेक जणींना घटस्थापना करण्याची इच्छा असते, परंतु शास्त्रशुद्ध पद्धत माहीत नसते. चला तर जाणून घेऊया घटस्थापनेचा आणि नवरात्री उत्थापनाचा शास्त्रशुद्ध विधी. घट बसतेवेळी देवीची पूजा करावी. पूजा केलेला टाक घ्यावा, अभिषेक करावा, नंतर स्थापना करावी. स्थापना करण्यापूर्वी प्रथम पाट घ्यावा, त्यावर गहू पसरून पाण्याने भरलेला कलश ठेवावा. पाण्यात पैसे, सुपारी घालावी. तांब्यावर गव्हाने भरलेले लहान ताम्हण ठेवावे, त्यात देवीचा टाक ठेवावा. हळद, कुंकू, गंध, फुलं यांनी पूजा करावी. या दिवशी गव्हाचे महत्त्व जास्त असते. पाटापुढे शंख, घंटा ठेवावी. खाली पत्रावळ ठेवून पत्रावळीवर चाळलेली काळी माती टाकून गहू, पुन्हा माती, पुन्हा गहू पेरावेत. असे 2-3 वेळा करावे. मध्ये पेल्यासारखे भांडे ठेवून त्यांची पूजा करावी. यात पाणी, हळद, कुंकू वाहून फुलांची माळ करून त्यावर सोडावी. कलशाची पूजा करावी. पाटावर रांगोळी काढावी. कारळाच्या फुलांची किंवा झेंडूच्या फुलांची माळ करावी. ही फुले मिळाली नाहीत तर अन्य कोणत्याही सुवासिक फुलांची माळ नवरात्रीत 9 दिवस घटावर रोज एक याप्रमाणे बांधावी. शक्य झाल्यास नवरात्रीत 9 दिवस 24 तास समई तेवत ठेवावी. ज्या दिवशी एका तिथीचा क्षय असेल त्या दिवशी 2 वेळा माळा घालून 9 दिवसांच्या माळा पूर्ण कराव्यात. रोज आपण फराळाचे जिन्नस करतो, त्याचा नैवेद्य दाखवून नंतर फराळ करावा. रोज सायंकाळी देवीची आरती, जप, पोथी वाचन करावे. नवरात्र उत्थापन विधी.
रावणाशी युद्ध करण्यापूर्वी त्यात यश मिळावे म्हणून श्रीरामांनी देखील नवरात्र व्रत केले होते. रावणवध दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केला, म्हणून काही जणांकडे नवरात्र दसऱ्याच्या दिवशी उठवण्यात येते, तर काही जणांकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी. नवरात्र उठतेवेळी प्रथम देवीची पूजा घटाला माळ घालून करावी. नंतर माळ वर खुंटीवर ठेवावी. टाक ताम्हणात घेऊन अभिषेक करावा. धुवून पुसून देवघरात स्थापना करावी व पूजा करावी. जेवणाचा नैवेद्य दाखवून पुरणाचे दिवे तयार करून पुरणाची आरती करावी. पुरणाचे दिवे 9, 5, 7 असे करावेत. सर्व दिवे लहान करावेत, एक दिवा मोठा करावा. सर्व दिव्यात तूप आणि वात घालावी. मोठ्या दिव्यात हाताने केलेल्या दोरीच्या 5 वातीचा एक जुडगा लावावा. पुरणाची आरती करावी. कलशातील पाणी घराच्या चारही दिशांना शिंपडून घ्यावे आणि बाकीचे तुळशीत ओतावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नवरात्रीचे उत्थापन करावे. अशा पद्धतीनं घटस्थापना, घटाचे उत्थापन या प्रमाणे करावे. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. दुर्गा माता की जय. सब संतन की जय.